नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे प्रदीप. आज आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत की पंजाब डख यांच्या नवा हवामान अंदाजाबद्दल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून राज्यभरात पाऊस सुरू आहे, पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, पाऊस कधी थांबणार आहे, आता थंडी कधी सुरू होणार आहे? चला तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण तपशील जाणून घेऊयात, पूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर आता पाऊस कधी बंद होणार आहे, सगळ्या शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवत आहे आणि आपल्याला ज्या माहितीनुसार पंजाबराव राव यांची काय मत आहे, पुढील 2 दिवसात म्हणजे 2 नोव्हेंबरपर्यंत राज्यातील बहुतांश भागातील एक पाऊस थांबणार आहे. वातावरणात एक मोठा बदल होणार आहे. त्याचसोबत उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव आणि नंदुरबार परिसरात थंडीचे पहिली चाहूल लागणार आहे. आता थंडीचे जे टप्प्याटप्प्याने कसे वाढणार आहेत हे आपण जाणून घेऊयात. 2 नोव्हेंबरच्या आसपास नाशिक, जळगाव, नंदुरबार या भागात थंडीची प्रमाण सुरुवात होईल. दुसरा टप्पा म्हणजे 4 ते 6 नोव्हेंबर दरम्यान सोलापूर आणि दक्षिण महाराष्ट्रात भागात थंडीचा प्रभाव आपल्याला जाणवेल. या भागात सकाळी धुके आणि रात्रीच्याला धुरकट वातावरण दिसू लागेल. या थंडीची वाढण्याची संकेत आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. 2 ते 7 नोव्हेंबर या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रात थंडीचं वातावरण तयार होईल आणि रात्रीचे तापमान आपल्याला वाढलेले दिसून येईल. त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत, आता हवामानामध्ये मोठा बदल दिसून येणार आहे. पाऊस थांबेल, थंडी सुरू होईल. आता म्हणूनच पुढील काही दिवसांना आपल्याला पिकाची काढणी असेल आणि साठवणूक असेल, नियोजन आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. हवामानामध्ये ओलसरपणा कमी झाला असेल, धान्य व कापूस यांना वाळू शकतात. नवीन रब्बी पिकांची पेरणी करताना आपल्याला तापमानाचा विचार नक्की करा. आता पंजाब डख यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे हवामान आपल्याला काही अचानक बदल झाल्यास आपल्याला नवा अंदाज त्वरित दिला जाईल. पुढील काही दिवसात पाऊस थांबणार आहे. 2 नोव्हेंबरपासून थंडी सुरू होणार आहे. 4 ते 7मध्ये आपल्याला नोव्हेंबर दरम्यान राज्यभर थंडीचा प्रभाव जाणवणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा बदल तुमच्या शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून हवामान अंदाजानुसार लक्ष ठेवा आणि शेतीचे नियोजन हुशारकी करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माहितीपूर्वक वाटला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा, हवामानाचा अनुभव आपल्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.